नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? डिसेंबर 2024 मध्ये RBIने पॉलिसी रेपो दर टिंबटिंब वेळेसाठी किंवा टिंबटिंब वेळेस 6.5% अपरिवर्तित ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, सलग या ठिकाणी 11व्या वेळेस 11th time या ठिकाणी काय केलेलं आहे तर जो काही रेपो रेट आहे त्याचं जे काही अपरिवर्तित ठेवण्याचा जो काही निर्णय आहे तो घेतलेला आहे सलग 11 वेळेस. तुम्ही म्हणताल या ठिकाणी सर हा जो काही रेपो रेट आहे किंवा रिव्हर्स रेपो रेट आहे, बऱ्याच वेळेला आपण हे शब्द ऐकत असतो, नेमका याचा अर्थ काय असतो लक्षात घ्या. सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो रेपो रेट काय असतो त्याच्याबद्दल सांगतो. पहा, जे काही आपल्या सेंट्रलाइज बँक असतात बरोबर, या बँकेंना सुद्धा पैशाची गरज असते. मग या बँका कुणाकडून पैसे घेतात तर RBI कडून पैसे घेतात बरोबर, त्यांचा बिझनेस चालवण्यासाठी. मग RBI कडून ज्या टक्क्याच्या इंटरेस्ट ऑफ रेटने, रेट ऑफ इंटरेस्टने या ठिकाणी पैसे सेंट्रलाइज बँक घेतात त्याला म्हणतात या ठिकाणी रेपो रेट. आता रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय त्याच्याबद्दल सुद्धा मी सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. समजा याच बँकाकडे सरप्लस काही अमाऊंट आहे आणि ती अमाऊंट काही काळासाठी या बँका RBI पैसे जर त्यांचे पैसे ठेवत असतील तर RBI त्यांना ज्या टक्क्याने व्याजदर देतात त्याला म्हणता येईल रिव्हर्स रेपो रेट बरोबर, तो कमी असतो लक्षात घ्या, कारण की RBIला पैशाची गरज नसते, बँका काही काळासाठी RBIकडे पैसे ठेवतात, मग त्याचा जो काही रेट असतो तो कमी असतो. ठीक आहे, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे बरोबर. ठीक आहे, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटमध्ये हा या ठिकाणी काय असतो डिफरन्स असतो. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणता दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून घोषित करण्यासाठी भारताने संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या मसुदा ठरावाला सहप्रायोजित केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 21 डिसेंबरला. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर यावर्षी आपण पहिल्यांदाच या ठिकाणी जागतिक ध्यान दिवस म्हणजेच वर्ल्ड ध्यान दिवस म्हणजे काय, मेडिटेशन डे बरोबर. तर वर्ल्ड मेडिटेशन डे या वर्षीपासून आपण या ठिकाणी दरवर्षी 21 डिसेंबरला साजरा करणार आहोत. अशाच प्रकारे लगेच काय करूया मग पहिल्यांदाच साजरा करण्यास सुरू झालेले जे काही दिवस आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, लिहून घ्या. पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय बायोस्फिअर दिवस या ठिकाणी 3 नोव्हेंबरपासून साजरा करण्यास सुरुवात झाली. मैत्री दिवस आता दरवर्षी 6 डिसेंबरला असणार आहे. पराक्रम दिवस 23 जानेवारी, वीर बाल दिवस 26 डिसेंबर, जनजाती गौरव दिवस 15 नोव्हेंबर, भालाफेक दिवस 7 ऑगस्ट, उज्ज्वला दिवस 1 मे, राष्ट्रीय अवकाश दिवस 23 ऑगस्ट, 15 जानेवारी महाराष्ट्र राज्य सरकारने राज्य क्रीडा दिवस म्हणून डिक्लेअर केला आहे. संविधान हत्या दिवस 26 जून, संविधान गौरव अभियान 26 नोव्हेंबर आणि जागतिक ध्यान दिवस 21 डिसेंबर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या IITने 410 मीटरचा हायपरलूप चाचणी जो काही ट्रॅक आहे तो कंप्लीट केलेला आहे, पूर्ण केलेला आहे, जो भारताच्या भविष्यकालीन वाहतूक व्यवस्थेच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, IIT Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर IIT मद्रासने काय केलेलं आहे, 410 मीटरचा जो काही हायपरलूप चाचणी ट्रॅक आहे तो या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कदाचित विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जागतिक बँकेच्या अहवालानुसार भारताचे बाह्य कर्ज 2023 मध्ये या ठिकाणी किती होतं, 31 अब्ज USD डॉलरने वाढून ते आता किती अब्ज USD dollar झालेलं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 647 या ठिकाणी काय झालेलं आहे, 647 अब्ज USD dollar एवढा या ठिकाणी काय झालेला आहे, तर भारताचं बाह्य कर्ज एवढा या ठिकाणी झालेला आहे. जर तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला, भारतात जो काही परकीय चलन साठा किती आहे, या ठिकाणी परकीय चलन साठा म्हणजे काय, FDI, foreign direct investment, ते किती आहे, तर तो आहे जवळपास 658 अब्ज डॉलर. ही सर्व गोष्ट तुम्हाला चालता चालता लक्षात ठेवायची आहे. कोणाच्या अहवालानुसार हे सांगण्यात आलं, तर जागतिक बँक म्हणजेच काय, वर्ल्ड बँक. या बँकेची स्थापना जुलै 1944ला, मुख्यालय वॉशिंग्टन DC या ठिकाणी, वर्तमानमधील अध्यक्ष अजय बंगा, या ठिकाणी नवीन कार्यकारी संचालक बनलेत राजेश खुल्लर, नवीन MD आणि CFO सुद्धा बनलेले आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ बनलेत कार्मन रेनहार्ट आणि एकूण सदस्य देश आहेत वर्ल्ड बँकेचे 189. पाहूया पुढचा प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषद म्हणजेच ACC, Asian cricket council याचे नवीन अध्यक्ष, नवीन चेअरमॅन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शम्मी सिल्वा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शम्मी सिल्वा असं त्यांचं नाव आहे. ACC आशियाई क्रिकेट परिषद, एशियन क्रिकेट काउन्सिलचे नवीन ते चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आशियाई क्रिकेट परिषद ज्याची स्थापना 19 सप्टेंबर 1983ला नवी दिल्लीमध्ये झाली आणि मुख्यालय आहे कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी. प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, अत्यंत महत्त्वाची ही स्लाइड आहे. याच स्लाइडमधील तुम्हाला एक तरी प्रश्न बघायला मिळणार आहे. नाटोचे 14वे सरचिटणीस बनलेत मार्क रुटे. 98 क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले डॉक्टर तारा भवाळकर. ब्रह्मोस एरोस्पेसचे प्रमुख बनले डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी.
आशियाई विकास बँकेचे 11वे अध्यक्ष बनलेत मसातो कांडा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटोचे US मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभ्युदय जिंदाल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शिम्मा सिल्वा असं त्यांचं नाव आहे. माफ करा, शम्मी सिल्वा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, UNCCD COP 16 येथे सुरू करण्यात आलेल्या Global Strategy for Resilient Dry Lands GSRD हे जे काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, याचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व, ऑल ऑफ the above. कोण कोण या ठिकाणी ऑप्शन योग्य आहेत? पर्याय क्रमांक ए अन्न सुरक्षा वाढवणे, पर्याय क्रमांक बी जैवविविधतेचे रक्षण करणे आणि पर्याय क्रमांक सी कोरडवाहू प्रदेशामध्ये लवचिक उपजीविका निर्माण करणे. हे तीन ऑप्शन या ठिकाणी योग्य असणार आहेत. तर COP 16 येथे सुरू झालेल्या या ठिकाणी जे काही Global Strategy for Resilient Drylands आहे या उपक्रमाचे हे प्राथमिक उद्दिष्ट असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बार्नियर यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने ऐतिहासिक अविश्वास ठराव गमावलेला आहे? त्यांचं सरकार या ठिकाणी पडलेलं आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशाच प्रकारची घटना जर्मनी देखील मध्ये या ठिकाणी घडलेली होती. तर पॉईंट लिहून घ्या, जर्मनीमध्ये चान्सलेयर या ठिकाणी ओलाफ शोल्झ यांचे देखील सरकार अशाच पद्धतीने कोसळले होते. अवघ्या 3 महिन्यामध्ये फ्रान्सचे पंतप्रधान मिकेल बार्निये यांना अविश्वास या ठिकाणी प्रस्तावात पराभूत होऊन राजीनामा द्यावा लागलेला आहे. कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? फ्रान्स. तर लगेच फ्रान्सबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी मिशेल बॅचेलेट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मिशेल बॅचेलेट असं त्यांचं नाव आहे. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 ने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जागतिक स्तरावर लैंगिक समानता, लोकशाही आणि मानवी हक्कांना चॅम्पियन करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. चिलीचे माजी अध्यक्ष आणि UN मानवी हक्कांसाठी उच्चायुक्त या ठिकाणी ते होते. मिशेल बॅचेलेट असं त्यांचं नाव आहे. 2024च्या इंदिरा गांधी शांतता पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, त्याच्यावरती देखील एकदा रिव्हिजन टाकूया. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना, विष्णुदास भावे गौरव पदक 2024 सुहासिनी जोशी यांना, मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान 2023 राजकुमार हिरानी यांना, IAF जागतिक अंतराळ पुरस्कार S Somnath यांना, फिजी सर्वोच्च नागरिक पुरस्कार 2024 श्री श्री रविशंकर यांना. 2024 बुकर पुरस्कार सामंता हार्वे यांना. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2023 डॅनियल बरेनबोईन व अली अबू अवाद यांना. JCB पुरस्कार साहित्यातील 2024साठी उपमन्यू चॅटर्जी यांना. 2024साठी फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना आणि इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 मिशेल बॅचेलेट यांना. पुढचा प्रश्न, हे जे काही ICHR आहे, Indian Council of Historical Research, याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक ए रघुवेंद्र तंवर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रघुवेंद्र तंवर असं त्यांचं नाव आहे. ICHR म्हणजेच Indian Council of Historical Research याचे नवीन अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी म्हणजेच 9 डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी इंटरनॅशनल अँटी करप्शन डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2024ची थीम काय आहे लिहून घ्या, Uniting with youth against corruption shaping tomorrow's integrity अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवसाची. ठीक आहे, प्रश्न कशासाठी आहे म्हणजेच प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, RBIने UPI लाईटवरील प्रतिव्यवहार मर्यादा 500 रुपयाहून 1000 रुपयापर्यंत वाढवली आहे.
आणि UPI लाईटची एकूण वॉलेट मर्यादा देखील 2000 रुपयावरून किती रुपये करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी 5000 रुपयेपर्यंत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण काय, तर मोबाईल फोनद्वारे लोकप्रिय इन्स्टंट पेमेंट सिस्टमचा व्यापक अवलंब करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी अशा प्रकारचं पाऊल या ठिकाणी RBI ने उचललेलं आहे. RBI फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला ब्रिटिश राज या काळामध्ये. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि 25वे वर्तमानमधील गव्हर्नर आहेत RBIचे शक्तिकांत दास. 4 डेप्युटी गव्हर्नर आहेत म्हणजेच उपराज्यपाल आहेत तवर्ण रविशंकर, मुकेश कुमार जैन, मायकेल डी पत्रा आणि एम राजेश्वर राव. पुढचा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेला पुनत सांगछू 2 जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशामध्ये स्थित आहे? पर्याय क्रमांक बी, बी फॉर भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भूतान आणि भारत यांच्यातील आंतर सरकारी कराराअंतर्गत विकसित करण्यात आलेला हा प्रकल्प आहे. याला भारताकडून 30% अनुदान आणि 70% कर्ज देण्यात आलेले आहे. ते वार्षिक 4357 दशलक्ष युनिट वीज निर्माण करेल आणि मालकी हक्क सुरू झाल्यानंतर या ठिकाणी म्हणजेच मालकी सुरू झाल्यानंतर 2 वर्षांनी भूतानकडे ते या ठिकाणी हस्तांतरित करण्यात येणार आहे. शेवटचा प्रश्न, डिसेंबर 2024 मध्ये अंटार्क्टिकामध्ये कोणत्या देशाने आपल्या पहिल्या परदेशी वातावरणीय पार्श्वभूमी स्टेशनचे अधिकृतपणे उद्घाटन केलेले आहे? पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी याचा मागचा उद्देश काय असणार आहे लिहून घ्या. हे स्टेशन वातावरणातील बदलांचे निरीक्षण करेल आणि वातावरणातील घटकांच्या एकाग्रतेतील बदलांचे निरीक्षण करून जागतिक हवामान कृतीला समर्थन देईल. तर अशा प्रकारचं या ठिकाणी हे जे काही स्टेशन आहे त्याचं अधिकृतपणे इनॉग्रेशन, ऑफिशियली इनॉग्रेशन कोणी केलं आहे? चीन या देशाने. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आशियाई विकास बँकेच्या 11व्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? मार्क रुटे, मसातो कांडा, वाल्देजी उकिरजा की यापैकी नाही? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं याच्यावरती या ठिकाणी मेंटेन ठेवणं, लक्ष ठेवणं, करेक्शन झालं असेल तर करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.